तर माऊली आता ATV बाईकवर बसलाय. बाईक म्हणण्यापेक्षा ती फोर व्हीलरच आहे एक प्रकारे. हे बघा इकडे, ही एक येलो कलरची, ती व्हाईट कलरची, चार चाक आहे तिला आणि खूप स्पीड आहे बरं का, खूप पॉवरफुल आहे ही ATV bike. चालला माऊली, हे बघा किती जोरात पळती, पाहिली का ती बाईक?
मग किती लावून गेली, पण त्याला मजा वाटते त्याच्यात.
मोनी कुठे गेली? ती मोनी तिकडे आहे बघा, ती झोका खेळायला गेली होती तिकडं.
तिला झोका खेळायचं होतं म्हणून जाय.
सीसा कुठे?
शीसॉ म्हणजे
हा तिकडे त्या बाजूला आहेस. तर माऊली त्या टोकापर्यंत गेला बघा ATV bike घेऊन. बघा किती जोरात आला बघा माऊली. आता संध्याकाळचे 6 वाजत आले. सकाळचं आम्ही या ठिकाणी आलेलो आहे विठ्ठल मिसळला. तर आता आम्ही घरी निघतोय. या ठिकाणच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही कंप्लीट केलेल्या आहे. तर खूप मजा आली बरं का. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.